काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, क्रांतिकारक बनण्याच्या उत्साहामध्ये शत्रूचा भयंकर द्वेष करण्यास मी शिकलो. योगायोगाने क्रांतीचा मार्ग सुटला, पण द्वेष करण्याची माझ्या मनाची सवय काही सुटली नाही. माझ्या द्वेषाचे लक्ष्य तेवढे बदलले. नामस्मरणाचा अभ्यास जसजसा वाढू लागला तसतसा माझ्या व्यक्तित्वाचा विकास आपोआप होऊ लागला. त्यामुळे काही माणसांशी संघर्ष येणे अपरिहार्य झाले. याचा परिणाम असा घडला की दोन तीन व्यक्तींशी माझे मानसिक युद्ध सुरू झाले. माझ्या मनातील द्वेष माझ्या नामस्मरणाला भाजतो आणि माझ्या साधनेला जाळतो हे मला स्पष्टपणे कळायचे, पण द्वेषाचा जोर इतका असायचा की माझ्या मनातून तो काढून टाकणे मला दुरापास्त होई. एका गुरुपौर्णिमेला मी मानसपूजेला बसलो. अगदी स्वस्थपणे व यथेच्छ पूजा करावी असे मी ठरविले. तेव्हा श्री सद्गुरूंची नित्यपरिचयाची प्रसन्न प्रतिमा समोर यायच्या ऐवजी अंगावर लाल चट्टे पडलेली उदास मूर्ती सारखी पुढे येऊ लागली. ती पाहून माझ्या मनाला फार वाईट वाटले आणि श्री महाराज कोठे बरे भाजले असावेत अशी जीवाला चुटपुट लागली. तोच माझ्या अंतःकरणातील द्वेषाच्या ज्वाला व गरम वारे त्यांना भाजत आहेत असा भास झाला. त्या दिवशी माझ्या मनाची अवस्था काय झाली हे मला अजून शब्दांनी सांगता येत नाही. द्वेषाचे मूळ शोधून काढून त्याचा नायनाट करण्याचे व्रत पूजा संपल्यावर मी घेतले. मी द्वेष करतो म्हणजे काय करतो याचे विश्लेषण केल्यावर माझ्या ध्यानात आले की द्वेष म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल, वस्तूबद्दल किंवा जमातीबद्दल तीव्र नावड असणे. द्वेषामध्ये चिंतनाचा प्रवाह एका व्यक्तीवर केंद्रित होतो. द्वेष हा अतिविध्वंसक असतो व विध्वंस घडवून आणण्याच्या नाना कल्पना करतो. द्वेषामध्ये एक उष्णता असते आणि ती जीवाला सतत अशांत ठेवते. द्वेषामुळे गुणदेखील दोष दिसतात व निंदा केल्यावाचून समाधान होत नाही.
या पाचही गोष्टी नामाच्या नाजूक धारणेला मारक होतात हे स्वानुभवाने मला समजले. म्हणून द्वेष नाहीसा करण्यास मी पुढील उपाय केला. रोज सकाळी व सायंकाळी नित्याने नाम झाल्यानंतर भगवंता, त्याचे कल्याण कर, त्याला यश दे व त्याचे सर्व चांगले होऊ दे अशी प्रार्थना ज्यांचा मी द्वेष करी त्यांच्याबद्दल करू लागलो. प्रथम महिना दोन महिने प्रार्थना करीत असताना माझे मन दुष्ट व विध्वंसक विचारांनी भरून जाई. परंतु स्वयंसूचनेचा एकदा चांगला अनुभव आल्यामुळे माझी प्रार्थना मी बिनबोभाट चालू ठेवली. सहा सात महिन्यांनी द्वेषमय विचारांच्या प्रवाहाचा जोर आपोआप क्षीण झाला आणि भगवंता, त्यांचे भले कर अशी प्रार्थना करताना मधूनमधून तसा खरा भाव मनामध्ये निर्माण होऊ लागला. तीन वर्षे अशीच गेली आणि एका गुरुपौर्णिमेला एक पाऊल पुढे टाकायचे मी योजिले. पहाटेच स्नान उरकून पाच हजार जप केला व डोळ्यात पाणी आणून भगवंताची प्रार्थना केली आणि ज्या दोन व्यक्तींचा मी द्वेष केला त्यांच्या घरी गेलो. अगदी अक्षरशः मी त्यांचे पाय धरले व म्हणालो, मी तुमचा द्वेष केला, हे माझे चुकले, मला क्षमा करा. त्यांच्यापैकी एकाने मला क्षमा केली व दुसरा गप्प बसला. तरी पण माझ्या मनाचे विलक्षण समाधान झाले आणि त्या दिवसापासून द्वेषाच्या कचाट्यातून मी मुक्त झालो. आता देखील एखाद्याबद्दल माझ्या मनात थोडी नावड उत्पन्न होते खरी, पण लगेच मनाला वाटते की ज्या जगात आपण राहतो त्याच जगात त्यालाही राहण्याचा हक्क आहे. त्यांच्याबद्दल नाराज होणे हा भगवंताच्या घरी गुन्हा आहे. अलीकडे आणखी एक विचार मन स्वच्छ राहण्यास उपयोगी पडतो. असे वाटते की एखादा मनुष्य जसा मला आवडत नाही तसा मी देखील काही लोकांना आवडत नाही. मग मला आवडत नाही ते चांगले नाही असे कसे म्हणता येईल? जो नाम घेतो तो भगवंताला आवडतो म्हणून तो चांगलाच असला पाहिजे. असो. साधकहो, माझी परिस्थिती बरी नसताना सुद्धा मित्रांना मी पैशाची मदत केली म्हणून आपल्याला पैशाची आसक्ती नाही असे परमपूज्य बाबांना वाटे. परंतु लोभाच्या बाबतीत परमपूज्य बाबांना खात्री वाटेना. त्यासाठी त्यांनी स्वतःवर एक प्रयोग केला. तो प्रयोग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.